नमस्कार, SATESSH N VLOGSमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सध्या मी अमेरिकेच्या सॉल्ट लेक सिटी म्हणून जे आहे तिथे जे अपार्टमेंट आहे ज्याच्यात आम्ही राहतो त्याच्या टेरेसवरनं आपल्याला ही इंट्रोडक्शन देत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी जो माझा पुण्याहून जो प्रवास केला, पुण्याहून दुबई, दुबईवरनं सियाटेल, सियाटेल एक मुलगी असती माझी तिथे, तर एक रात्र आम्ही तिथे थांबलो आणि दुसऱ्या दिवशी इथे सॉल्ट लेक सिटीला येऊन पोचलो. तर सॉल्ट लेक सिटी ही अमेरिकेचं जे युटा म्हणून राज्य आहे, अमेरिकेत टोटल पन्नास राज्य आहेत. त्या पन्नास राज्यांपैकी I think हे पंचेचाळीसावं राज्य होतं जे युनायटेड नेशन्समध्ये अठराशे शहाण्णव साली सामील झालं. आज या जे राज्य आहे याची टोटल जनसंख्या मला वाटतं पंचवीस ते तीस लाखांच्या दरम्यान आहे. आणि जी ज्या शहरात मी थांबलो आहे हे सॉल्ट लेक सिटी आहे, तर याचं जी लोकसंख्या आहे ती जवळपास दोन लाख आहे आणि ह्या राज्यातली ही सगळ्यात मोठं शहर आहे. मी आत्ता ज्या अपार्टमेंटमध्ये राहतो त्या बिल्डिंगच्या टेरेसवरती, आणि इथे बघाल तर सर्व प्रकारच्या ॲम्युनिटी टेरेसवरती दिलेल्या आहेत. माझ्या मागे स्विमिंग पूल आहे, जाकुजी आहे, जिम आहे आणि जस्ट अजून इकडे मागे सूर्य उलट्या दिशेला येतो आहे, पण मागे एक असा डोमसारखं जे दिसत असेल तर ती इथलं याला कॅपिटल असं म्हणतात त्या बिल्डिंगला. तर कॅपिटल म्हणजे विधानभवन असतं राज्याचं, तर तसं हे कॅपिटल बिल्डिंग हे पाठीमागे आहे ती डोमसारखी. तर चला आता आपण निघतोय पुण्यावरनं. तर पुणे टू जो अमेरिकेपर्यंतचा जो प्रवास आहे तो तुम्ही बघूया. याच्यात मोस्टली जे बघाल ते मी व्हॉइस ओव्हर केलेलं आहे, म्हणजे आधी रेकॉर्ड करून आणि मग त्याला आवाज दिला आहे, कारण की ट्रॅव्हल करत असताना बऱ्याच प्रकारचे आवा आजूबाजूचे आवाज वगैरे येतात आणि रेकॉर्डिंग चांगलं होत नाही. तर निघूया मग आपण पुण्याहून. बॅग्स बघून लक्षात आलंच असेल की आज आपण निघालो आहोत इंटरनॅशनल ट्रिपसाठी. तर ही ट्रिप आहे Pune to Mumbai, Mumbai to Dubai आणि दुबई टू सियाटेल. तर हे जे आहे पूर्ण प्रवास वर्णन फक्त असणार आहे. जे फर्स्ट टाईम ट्रॅव्हलर असतात त्यांच्यासाठी एअरपोर्ट, एअरपोर्टचे ट्रान्झिट आणि मधला जो प्रवास असतो तर त्या संदर्भात आजचा आपला हा व्हिडिओ आहे. तर आमचं फ्लाईट जे आहे ते सकाळी चार वाजता आहे, तर तिथे रात्री बारा वाजता पोहोचणं अपेक्षित आहे. त्यामुळे आता आम्ही पुण्याहून जवळपास सव्वा आठ वाजले, तर साधारण चार तास लागतात. तर त्या हिशोबाने आता आम्ही पुण्याहून मुंबईसाठी निघालो आहे. तर एक्सप्रेस हायवेवर पोहोचल्यानंतर आता आम्ही तर आमचं जेवण वगैरे करून निघालो होतो, पण ड्रायव्हर जो आहे तर त्यांच्यासाठी स्टॉप घेणं जरुरी असतं, म्हणून हा थोडासा एक ब्रेक घेऊन आणि मग आपण पोहोचलो आहोत हे टर्मिनल टू, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, त्याचं टर्मिनल टू. आणि आमचं जे विमान आहे ते Emirates आहे, तर ते त्याची जी चेक इन काउंटर्स आहेत ते गेट नंबर सातवरती आहे. तर चेक इन वगैरे म्हणजे दारात घुसून पूर्ण फ्लाईट बोर्ड करेपर्यंतचा ह्याच एअरपोर्टचा याच्या आधीचा एक माझा व्हिडिओ आहे, त्यात तुम्ही डिटेल बघू शकतात. इथे मी फक्त आता हे चेक इन काउंटर आहे, इथनं आम्ही चेक इन करून बॅगा वगैरे इथेच हँडओव्हर केल्या आणि आता हे पुढे आजचं बोर्डिंग गेट आमचं होतं फॉर्टी सिक्स, तर फॉर्टी सिक्स नंबरच्या गेटसाठी जायसाठी आम्ही इथनं पुढे निघालो. तर त्याच्या आधी आपल्याला हे कस्टमचे शॉप्स वगैरे लागतात. सिक्युरिटी चेकच्या आधी जर घरून काही डबा वगैरे आणला असेल तर ते तुम आपण खाऊन आणि मग पुढे जाऊ शकतात. तर आमचं फ्लाईट हे रेडी होतं. हे एअरबसचं विमान आहे, एअरबस कंपनीचं. तर हे डबल डेकर आहे, वरती त्याला बिझनेस क्लास असतो आणि एंट्री केल्यानंतर एक प्रीमियम इकॉनॉमी आणि हा आपला इकॉनॉमी क्लास आहे. तर इथे छावा हा पिक्चर बघता आला दोन तीन तासात आणि साधारण एक मील देतात आणि बाकी कोल्ड्रिंक्स वगैरे सर्व ते सर्व. हा प्रीमियम इकॉनॉमी क्लास आहे इथे, तर त्या सर्व करतात. तर आता आपण दुबईमध्ये लँड झालो आहेत आणि इथून आता आपल्याला या टर्मिनलवरनं दुसऱ्या टर्मिनलवर जायचं आहे आणि त्यासाठी इथे आम्हाला जो लेओव्हर आहे तो साधारण तीन तासाचा टाईम आहे. जरी तीन तासाचा वेळ असला तरी सर्व फॉर्मॅलिट्या करून आणि पोहोचूस तर बऱ्यापैकी वेळ जातो. त्यामुळे जास्त वेळ न थांबता फ्लाईटमधनं पटकन निघून आणि पहिले आपलं जे बोर्डिंग काउंटर आहे तिथे जाऊन पोहोचायचं आणि मग वेळ उरलाच तर मग बाकी गोष्टी तुम्ही करू शकतात. प्रायोरिटी ही आपल्या टर्मिनलला पोहोचणं ही असते. तर दुबईचं एअरपोर्ट हे बऱ्यापैकी मोठं एअरपोर्ट आहे. तर आता आपण हे अरायवलला आहेत, तर अरायवलवरनं पुढे लिफ्ट येईल, तर त्या लिफ्टने खाली जायचं आहे उतरून आणि पुन्हा इथे हे गाईड करायला अशी लोकं असतात त्यांची. तर आपल्याला आणि मुंबईवरूनच आपल्याला दोघंही बोर्डिंग पास दिले जातात. जसं मुंबईवरून आमचा दुबई होता आणि दुबईवरनं सियाटेल. पण त्या सेकंड जो बोर्डिंग पास असतो त्याच्यावर गेट नंबरची माहिती नसते, कारण ते इथं आल्यानंतर डिसाईड होत असतं. तर जसं आपण इकडे जात असतो तर मध्ये मध्ये डिस्प्ले लावलेले असतात, तर त्या डिस्प्लेने आपला तर आमचा जो बोर्डिंग गेट होता तो होता बी ट्वेंटी सिक्स. तर आता आम्ही निघालो आहोत बी ट्वेंटी सिक्ससाठी. तर आता इथून आपल्याला ही समोर जी दिसते ती इथून टर्मिनल टू टर्मिनल एक मेट्रो चालते, ही जी आता येते. तर तिथे काही लोक तिकडनं आता आले असणार आहेत आणि ते उतरले की आपण बोर्ड करणार आहोत. तर आता ही मेट्रो आहे, तर या मेट्रोने आपण पोहोचणार आहोत सेकंड टर्मिनलला. आणि ही बऱ्यापैकी फास्ट असते. तर ही आणि दर मिनिटाला एक गाडी येत असते, त्यामुळे जास्त घाई गडबड करायची काही गरज नाही. प्रायोरिटी ही लेडीजला असते सिटिंगसाठी. आणि तिथून जस्ट एक दोन ते तीन मिनिटात ती आपल्याला टर्मिनलवर घेऊन येते पुढच्या. तर इथून आता पुन्हा उतरून पुन्हा आपल्याला ते लिफ्टमधनं पुन्हा वरच्या डिपार्चरसाठी जायचं आहे, वरच्या फ्लोअरला. आता इथे फक्त आपल्याला बी ट्वेंटी सिक्स आमचा आहे, तर इथे ए बी सी डी आणि नंबर्स दिलेले असतात, तर ते फॉलो करत करत आपल्याला पोचायचं असतं. तर मी जेव्हा केव्हा प्रवास करत असतो, माझी प्रायोरिटी जर कनेक्टिंग फ्लाईट असेल तर सगळ्यात आधी आपलं जे बोर्डिंग गेट आहे तिथे जाऊन एकदा कन्फर्म करून घेतलेलं बरं असतं. आता ही लिफ्ट आहे, हिच्याने आपण पुन्हा वर जाणार आहोत. इथे लिहिलेलं आहे ए बी सी डी, तर आमचं B twenty six boarding gate आहे. तर आता बी ट्वेंटी सिक्सला म्हणजे ही लिफ्ट पुन्हा टॉप फ्लोअरला घेऊन जाईल, जिथनं डिपार्चर्स होत असतात. तर मी आधी बोर्ड म्हणजे जे आपलं जे डेस्टिनेशनचं जे गेट आहे, आता ह्या लिफ्टमधनं दुबईचं हे फाउंटन यांनी बॅक साईडला मस्त बनवलेलं आहे. हे प्रत्येक वेळी येतो त्यावेळी मला म्हणजे खूप छान वाटतं हे बघून. आता पाठीमागे फ्लाईट दिसत असेल तर इथे ते इथनं आता बोर्डिंग गेटचे टर्मिनल आहेत. इथे पुन्हा तुम्हाला फूडचे काउंटर्स वगैरे पण आहेत, काही खरेदी करायचं असेल जे कस्टम्समध्ये अलाउड ज्या गोष्टी आहेत त्याचे हे शॉप्स असतात. पण आता इथून पुढचा आमचा प्रवास जो आहे तो अमेरिकेसाठीच आहे.
तर इथे पुन्हा एकदा सिक्युरिटी चेक होते. जेव्हा दुबईचं सिक्युरिटी चेक वगैरे करून आपल्याला पुढे सोडतात, त्याच्या पुढे पुन्हा यू एस सी आयची सिक्युरिटी, कारण आता इथनं टेकऑफ झाल्यानंतर डायरेक्ट अमेरिकेत एंट्री होणार आहे. तर हे आता बी ट्वेंटी सिक्सला आम्ही येऊन पोचलो आहे. इथे रिलॅक्सिंग चेअर्स पण आहेत, जे जास्त प्रवास करून आलेले असतात त्यांना थोडा वेळ रिलॅक्स होण्यासाठी. तर आता हे पुढचं फ्लाईट आमचं रेडी होतं. तर मुंबई दुबई जे होतं त्याच्यापेक्षा हे थोडंसं छोटं आहे. तसं इंटरनॅशनल फ्लाईट आहे, म्हणजे डोमेस्टिकपेक्षा मोठंच असतं, कारण इथं एका लाईनीत दहा लोकं बसतील एवढी, म्हणजे एका बाजूला तीन सीट, दुसऱ्या बाजूला तीन सीट आणि मधली जी लाईन आहे त्याच्यामध्ये चार सीट, तर असे एका लाईनीत दहा लोकं बसू शकतात अशी या विमानाची कॅपॅसिटी असते. आणि इथून पुढे आता हे कंटिन्यू चौदा ते पंधरा तास हे पुढे हवेमध्ये आता राहणार आहे, तर त्यामुळे त्याची कॅपॅसिटी पण बऱ्यापैकी मोठी असते. पण जे एअरबसचं जे कम्फर्ट असतो तो बोईंगचे जे फ्लाईट्स आहेत त्याला तो मिळत नाही. म्हणजे लेग स्पेस किंवा जे सीटचं जे डिझाईन आहे ती एअरबसची खूप चांगली आहे. आता प्रीमियम इकॉनॉमीमधनं आपण जातो आहे. आधीचं जे फ्लाईट होतं त्याला बिझनेस क्लासचं एंट्रीच वरती होती, तर त्यामुळे असं मधनं क्रॉस होतच नाही. तर हे दुबईचं खूप बिझी एअरपोर्ट आहे. समोर बघत असाल तर ॲट अ टाईम चार पाच फ्लाईट येत असतात, चार पाच फ्लाईट जात असतात. तर कारण हा इथे तर इमिरेटचा सेपरेट टर्मिनल आहे, त्याचा हबच आहे वेगळा दिलेला, कारण मॅक्सिमम एशियन कंट्रीजमधनं ते इथे दुबईत आणतात आणि मग इथनं तुमची पुढची जी कनेक्टिव्हिटी युरोप, अमेरिका, इजिप्त ज्या साईडला जाण्यासाठीची, तर त्यांचा. आणि आता हे टेकऑफ झाल्यानंतर खाली बघाल तर आपल्याला अंदाज येईल की हे केवढं मोठं विमानतळ आहे. आणि थोडं पुढे गेलं की पुन्हा कॉर्नरला एक उंच बिल्डिंग जी दिसेल ती आहे बुर्ज ए खलिफा. आणि टेकऑफची डायरेक्शन ही याच्या पुढे जे येतं ते जुमेरा बीच येतो, त्याच्यावरनं आपलं पुढचं टेकऑफ हे पुढे जातं. तर एकदा पूर्ण टेकऑफ झाल्यानंतर हा चौदा ते पंधरा तासाचा प्रवास आहे आता. तर मग ह्याच्यामध्ये ते पुन्हा तीन तुम्हाला मील्स वेगवेगळे, म्हणजे मेन कोर्स एकदा येतो, नंतर ब्रंच असतं रिफ्रेशमेंट, आणि पुन्हा एकदा फुल कोर्स. आणि एंटरटेनमेंटसाठी हे मॉनिटर तर असतातच, त्याच्यामध्ये आपल्याला हवे असलेल्या हिंदी, इंग्रजी, काही रिजनल लँग्वेज, तमिळ वगैरे साऊथ लँग्वेजच्या पण म्युझिक आपलं मूव्हीज वगैरे सिरियल्स असतात.
यांचं जेवण जे आहे त्याची क्वालिटी म्हणजे मला तरी खूप आवडली, चांगलं असतं. मी आतापर्यंत जे इंटरनॅशनल फ्लाईट्स बघितल्या आहेत त्यातल्या त्यात मला हे यांचं आवडलं. मागच्या वेळी आम्ही कॅथी पॅसिफिकने गेलो होतो, तर त्यांचं पहिलं मुंबई टू हाँगकाँगच्या याच्यामधलं मिळतं जेवण चांगलं, पण हाँगकाँगपासून नेक्स्ट जे टेकऑफ असतं त्याच्यात आपलं ऑप्शन्स इंडियन ऑप्शन कमी असतात त्याच्यात. तर या मॅपमध्ये आता हे दुबईवरनं टेकऑफ होऊन सियाटेलचा जो रूट आहे तो कसा फॉलो होतो ते अधनंमधनं आपल्याला या टी व्ही याचं जे मॉनिटर असतं आपल्या सीटच्या पुढे लावलेलं, तर त्यात तुम्ही कंटिन्यू मॉनिटर करू शकतात. आणि आता फ्लाईटमध्ये तुम्ही इंटरनॅशनल रोमिंगमध्ये जर फ्लाईटची कनेक्टिव्हिटी घेतली असेल तर फ्लाईटमध्येही आपला मोबाईल आता चालतो बऱ्यापैकी, ज्या फ्लाईटमध्ये अलाउड आहे. जसे हे एमिरेटचे फ्लाईट्स आहेत तर याच्यामध्ये ते अलाउड आहेत, म्हणजे कनेक्ट होतो मोबाईल, त्याच्यावरनं आपले मेसेज व्हॉट्सअप वगैरे करू शकतात. तर आता हे आमचं पुन्हा सेकंड मील, ज्याच्यामध्ये आम्हाला तर प्रत्येक वेळी मसाला टी आणि ते हॉट बेवरेज खूप चांगलं वाटलं. बाकीचं आपल्याला चालत नाही, पण ज्यांना हवं असेल त्यांना इथे सर्व मिळतात. तर आता हे खाली दिसतंय ते सियाटेलचं लेक आहे, म्हणजे आपलं फ्लाईट आता सियाटेलला येऊन पोचलं आहे. तर आता सियाटेलला लँडिंग झाल्यानंतर आता इथे मेन आमचं इमिग्रेशन जे होणार आहे ते इथे होणार आहे. म्हणजे दुबईत ते प्रीचेक असतं, पण ॲक्च्युअल इमिग्रेशन जे आहे ते इथे होईल. आणि सध्या ट्रम्प ॲडमिनिस्ट्रेशनमुळे बऱ्यापैकी स्ट्रिक्ट केलेलं आहे इमिग्रेशन, त्यामुळे यावेळेस आम्ही येताना कुठलेही फूड आयटम्स वगैरे किंवा ड्राय स्नॅक्स चालतात, म्हणजे जसं आपलं फरसाण आहे, खाकरा आहे किंवा बाकरवडी वगैरे ते चालतं, पण बाकीचं फूड आयटम्स इथे म्हणजे यावेळेस आम्हीच रिस्क घेतली नाही. आणि आंब्याचा सीझन होता, मागच्या वेळी आंबे आणले होते, पण यावेळेस आम्ही अवॉइड केलं, कारण खूप स्ट्रिक्ट चेक होता आणि उगाच त्या आंब्यामुळे इथून परत जायची वेळ येते, त्यापेक्षा न आणलेलं बरं. इथेही आपला हापूस आंबा मिळतो, आता तो थोडा महाग मिळतो, म्हणजे एक आंबा साधारण चारशे पाचशे रुपयाला जातो, पण तरी हे दीड दोन लाखाचं तिकीट आणि तो एक हेडॅक घालवण्या म्हणजे घेण्यापेक्षा ते बेटर आहे इथे विकत घेतलेला कधीही चांगला. तर आता जे कोणी येत असेल सध्या तर ह्या गोष्टी कृपया आणू नका, कारण खूप काही वेळा ठीक आहे की एखादा ऑफिसर करून टाकतो, पण सध्या तरी बऱ्यापैकी स्ट्रिक्ट चेक होता. आता हे आम्ही आंतरराष्ट्रीय टर्मिनलला उतरलो आहे. आता तिकडे कन्व्हेअर बेल्टला आणि म्हणजे डोमेस्टिक साईडला जायचं आहे. तर यांनी खालून एअर स्ट्रीप आहे, धावपट्टी आहे, त्याच्यावरून ब्रिज बनवला. ह्या मोठा आठ मजली ब्रिज आहे. <laughs> इथून वर घेऊन जाणार आणि पुन्हा ब्रिजवरनं पुढे जाऊन पुन्हा तिकडे खाली उतरवणार. म्हणजे दोन टर्मिनल यांनी हा असा मोठा ब्रिज बनवून आणि कनेक्ट करून टाकला आहे. म्हणजे एक दृष्टीने बरं केलं, नाही तर ते टर्मिनलला उतरा, मग ती बस येते, ती नेते, किंवा आता दुबईत होतं ते तिथे ट्रेन होती, टर्मिनलला उतरायचं, मग ते पुन्हा मेट त्या ट्रेनमध्ये बसा, मग पुन्हा उतरा, मग पुन्हा, त्यापेक्षा मला हे बरं वाटलं. आणि तो सरकता जिना आहे, त्यामुळे एवढा मोठा जिना आपल्याला चढायचाही काही प्रॉब्लेम म्हणजे वाटत नाही. तर ही एक आयडिया यांची मला आवडली. तर आता हे पुन्हा जे आठ मजले चढलो तेवढंच पुन्हा आता खाली उतरायचं आहे इथे. आणि समोरच आता जे दिसत आहेत ते आपले कन्व्हेअर बेल्ट आहेत, इथे आपल्या बॅगा येतात. तर ह्यावेळी आम्हाला बऱ्यापैकी म्हणजे एक एखाद तास वेळ आमचा बॅग येण्यामध्येच गेला, कारण ते विमान तिकडे उतरलंय, ते इकडे त्यांना त्या बॅगा आणून टाकणं, त्याच्यात बराच वेळ गेला. आणि समोर जी गर्दी दिसते ती इमिग्रेशनची आहे. तर आम्हाला काही इमिग्रेशनमध्ये जास्त प्रॉब्लेम आला नाही. इथे हे दिसते welcome to Seattle. तर दोन तीनच गोष्टी विचारला. पहिला प्रश्न विचारला, काही फूड आयटम तुम्ही कॅरी करतायत का? समोरून आता वसुधा येते, खूप दिवसांनी भेटते, त्यामुळे एक्सायटेड आहे. आणि तिचं खूप मोठं स्वप्न होतं की जेव्हा ती शिक्षण करून स्वतः कमवायला लागेल त्यावेळी आम्ही तिच्याकडे यावं आणि राहावं आणि तिचं ते ग्रॅडवॉकची सेरेमनी अटेंड करावी. त्यासाठीच मेनली आम्ही यावेळेस आलेलो आहोत. आणि प्लॅन हाच होता की आता वसुधा आम्हाला इथनं कलेक्ट करून आणि तिच्याकडे जाऊ आणि मग एक रात्र थांबून इथे इथनं जे मिडवेस्ट एरियामध्ये त्यांचं युटा स्टेटमध्ये सॉल्ट लेक सिटी आहे तिथे जायचं आहे उद्या. पण प्रॉब्लेम म्हणजे आमच्यासाठी आता पुढे सरप्राईज होतं की आमची दोघं मुलं इथं असतात, जयेश हितेश. तर हितेश सॉल्ट लेकला असतो, जयेश सॅन फ्रान्सिसला असतो आणि तो सडनली समोर येऊन उभा होता, जे की प्लॅनमध्ये नव्हतं. वसुधाच कलेक्ट करून आम्हाला घेऊन जाणार होती, कारण वसुधाही बऱ्यापैकी कार व्यवस्थित चालवते, पण यांच्याकडनंही राहवल्या गेलं नाही, त्यामुळे हे दोघंही येऊन पोचले. तर हे आमच्यासाठी म्हणजे मोठं सरप्राईज होतं आणि काम थोडं सोपं झालं, कारण नऊ नऊ बॅगा होत्या, त्यामुळे जयेशने तर मोठी गाडी आणली होती, त्या गाडीतच सगळे आम्ही वाहू शकलो असतो, पण तरी त्यांनी एका गाडीत बॅगा वगैरे टाकू आणि एका गाडीत मग आरामशीर बसून जाता येईल अशा हिशोबाने दोन कार घेऊन आले होते. सियाटेलमध्ये सांगायचं झालं तर इथे कारचा हप्ता कमी आहे, पण इथे जे पार्किंग आहे, कारण की खूप लिमिटेड स्पेस आहे, तर इथे पार्किंग कॉस्ट जी आहे ती खूप आहे. म्हणजे एका महिन्यासाठी रफली बघाल तर तुमच्याकडे स्वतःचं पार्किंग नसेल तर पब्लिक प्लेसमध्ये पार्क करायची असेल गाडी तर रफली महिन्याला चारशे साडेचारशे डॉलर खर्च येतो. त्यामुळे जे बॅचलर आहेत, स्टुडंट्स इथे नवीन नवीन जॉबला लागतात, ते कार वगैरे घेत नाहीत इथे, कारण ते अपार्टमेंटच अशा ठिकाणी घेतात की ऑफिसचं जे डिस्टन्स आहे ते चालत जाऊन पाच दहा मिनिटाच्या अंतरावर असेल अशा हिशोबाने. आणि सियाटेलमध्ये बघाल तर आता हे क्लायमेट आहे ते प्लेझेंट आहे, बऱ्यापैकी ऊन वगैरे दिसतंय. पण हे याच्यासाठी फेमस आहे की इथे वर्षभर पाऊस पडतो. म्हणजे दिवसात एक टाईम दिलेला असतो, वेदरचं प्रेडिक्शन असतं, त्या वेळात इथे पाऊस पडतो म्हणजे पडतो. तेवढं एक वगळता बाकी मग बेस्ट आहे. तर इथे बॅचलर जे स्टुडंट पोरं आहेत ते दोघं तिघं मिळून अपार्टमेंट घेऊन राहतात. या ज्या उंच बिल्डिंग दिसत आहेत, जनरली याला स्काय स्क्रेपर्स म्हणतात, जे डाऊन टाऊन असतं, प्रत्येक सिटीचं जे मुख्य शहर असतं त्याच्यामध्ये असे हे पाच सात मोठे मोठे टावर सगळीकडे असतात अमेरिकेमध्ये, डाऊनटाऊनमध्ये बेसिकली. तर त्याच ह्या पाच सात मोजक्या बिल्डिंग आहेत, त्यातल्या एका बिल्डिंगमध्ये वसुधा चाळीसाव्या मजल्यावर राहते. तर जसं की मी सांगत होतो की मुलं जे आहेत ते तिघं चौघं मिळून एक अपार्टमेंट त्यांना अफोर्ड होतं डाऊनटाऊनमध्ये. पण जे फॅमिलीवाले असतात, लग्न झालेली, त्यांना डाऊनटाऊनमध्ये राहणं अफोर्ड होत नाही. मग जसं आता हे सियाटेल आहे, इथून एक पंधरा मिनिटाच्या ड्राईव्हवरती बेल्यू आहे, तर ते तिकडे राहतात आणि अपडाऊन करतात. तसंच जसं न्यूयॉर्कच्या बाजूला न्यू जर्सी आहे, न्यूयॉर्कमध्ये अकोमोडेशन अफोर्डेबल नाही आहे, मग ते न्यू जर्सीमध्ये थोडे पुढे राहतात. आणि न्यूयॉर्क न्यू जर्सीची मेट्रोची बऱ्यापैकी चांगली कनेक्टिव्हिटी आहे, त्याच्याने ते अपडाऊन करतात. तर आता इन्फ्रास्ट्रक्चर बघाल तुम्ही, इथे मल्टी स्टोरीड ब्रिज वगैरे आणि रस्त्याने माणूस एकही दिसणार नाही, कार तुम्हाला दुनियाभरच्या दिसतील आणि प्रत्येक लेनचं स्पीड डिसिप्लिन आहे. जर त्या साठ माइल्स पर आवरचे जर लेन असेल तर तुम्हाला त्या स्पीडने गाडी चालवावी लागते. म्हणजे असं नाही की मला मी जोरात पळवणार नाही, तो जर स्पीड साठ दिला आहे तर तुम्हाला ती पळवावीच लागते. आता ही आमची दोघं पोरं दोन दोन गाड्या असल्या तरी फोन आपल्या इथं ब्लूटूथने कनेक्टेड असतो हँड्सफ्री, आणि दोघांना एकमेकांना ते गाईड करत असतात की कुठनं एक्झिट घ्यायचा काय, म्हणजे बेसिकली कनेक्टेड असतात ते. मागचेही माझे ब्लॉग बघाल तर त्याच्यातही बघाल आम्ही दोन दोन गाड्या घेऊन निघालो, मागे पुढे असतात पण एकमेकांशी कनेक्टेड असतात, जसे एकाच गाडीत बसून गप्पा मारतोय अशा. तर हे आता आपण येऊन पोहोचलोय डाऊनटाऊनमध्ये. अगदी इथे जे स्टारबक्सचं जे सगळ्यात वर्ल्डमधलं पहिलं जे स्टारबक्स आहे त्याच्या अगदी वॉकिंग डिस्टन्सवरती आमची वसुधा इथे राहते. समोर दिसतंय ते पॅरामाऊंट थिएटर आहे इथे, म्हणजे आपल्याकडे नाट्यगृह जसं असतं तसं हे थिएटर आहे आणि त्याच्यापासनं जस्ट दोन बिल्डिंग सोडून वसुधाची बिल्डिंग आहे. तर इथे आता ही अठ्ठावीसाव्या मजल्यावर राहते, तशी चाळीस मजल्याची बिल्डिंग आहे. आता ह्यावेळी आम्ही फक्त वन नाईट स्टे आहे, त्यामुळे आत्ता इथली टूर आपण नाही करणार आहोत. सियाटेलची माझी आधी सेरीज आता सॉल्ट लेक सिटीची येईल, त्यानंतर न्यूयॉर्कची येईल जिथे ग्रॅडवॉक म्हणजे कॉन्व्होकेशन आहे, आणि मग पुन्हा आम्ही सियाटेलला येऊ, तेव्हा मग सियाटेलचे सगळे साईट सीन येतील आणि त्यानंतर कॅलिफोर्निया जयेशकडे. तर अशा पुन्हा तीन डेस्टिनेशन्स आपण कव्हर करणार आहोत. इथे अपार्टमेंट बऱ्यापैकी असे क्लोजच असतात, जसं हॉटेलमध्ये आल्यासारखा फील येतो. आणि रूममध्ये घुसल्या घुसल्या आम्हाला म्हणजे खूप म्हणजे खूपच आवडलं, कारण की एवढं ओपननेस आहे. पुढे जे आता बघाल तुम्ही काचेच्या खिडक्या आहेत, म्हणजे भिंत ती काचेचीच आहे आणि इतक्या उंचावरून अख्खं जे शहर आहे पूर्ण ऑलमोस्ट सगळं सियाटेल दिसतं. म्हणजे याच्या टेरेसवर गेलं तर थ्री सिक्स्टी डिग्री सर्व बाजूचं, म्हणजे ती स्पेस निडल, ते लेक, या सगळ्या गोष्टी इथनं दिसतात. आता हे खाली एक छोटंसं त्या ब्राऊन बिल्डिंगच्या खाली जे दिसतंय तिथे ते स्टारबक्स आहे जे मी म्हणतो. तर पोरांनी बऱ्यापैकी ग्रँड welcome केलं, आमच्यासाठी केक वगैरे आणून ठेवला. इकडे जो केक आहे तो म्हणजे या वसुधाच्या रूम पार्टनर आहेत. तर एकदा मी तिकडनं ऑर्डर केला होता मुलासाठी, तेव्हा मला कळलं की आपल्या रुपीजमध्ये ऑर्डर केलं तर अडीच दोन अडीच हजार रुपये मिनिमम जातात. पण इकडे ठीक आहे, डॉलरमध्ये त्यांना तसं वाटत नाही काही, पण रुपी टू डॉलर केलं तर बऱ्यापैकी कॉस्टली ते असतं. तर अशा प्रकारे खूप ग्रँड welcome झालं आहे. आणि आता पुढची सिरीज एन्जॉय करण्यासाठी स्टे ट्यून. आता इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या काही क्वेरीज असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. Thank you, see you again.